कोगनोळी ते पंढरपूर पायी दिंडीचे आयोजन. कोगनोळी येथील सद्गुरू पूर्णानंद महाराज मंडळाच्या वतीने कोगनोळी ते पंढरपूर पायी दिंडीचे आयोजन करण्यात आले आहे. दिंडी 26 जून 2025 पासून सुरू होणार असून 7 जुलै रोजी आषाढी एकादशीला पंढरपूर मुक्कामी पोहोचणार आहे. ही प्रथम वर्ष 2025 ची वारी असल्याने वारकरी भक्तगणांमध्ये विशेष उत्साह आहे. संपूर्ण वारी श्री सद्गुरू पूर्णानंद महाराज व इतर संत महंत मंडळींच्या मार्गदर्शनाखाली पार पडणार आहे. वारीचे प्रस्थान होईल जून 26 रोजी सकाळी 8 वाजता सद्गुरू महाराज मठातून. दिंडीचा प्रवास व मुक्काम पुढीलप्रमाणे: जून 26 रणदेवाडी, जून 27 नरसिंहवाडी, जून 28 तासगाव कवठे, जून 29 बोरगाव, जून 30 नागाज फाटा, 1 जुलै अहिल्यानगर, 2 जुलै बामणी, 3 जुलै खर्डी, 4 जुलै पंढरपूर, 5 ते 7 जुलै पंढरपूर मुक्काम. या वारीदरम्यान संत नामदेव महाराजांच्या 750व्या, संत ज्ञानेश्वर महाराजांच्या 725व्या, संत तुकाराम महाराजांच्या 400व्या आणि संत एकनाथ महाराजांच्या 375व्या पुण्यतिथीनिमित्त विशेष उत्सव साजरे होणार आहेत. दिंडीमध्ये सहभागी होऊ इच्छिणाऱ्या भाविकांनी उद्धव काजवे, संतोष वठारे, प्रवीण पाटील, संताजी, संजय परीट, हरिदास आंबी यांच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आले आहे. पंढरपूरच्या विठुरायाच्या दर्शनासाठी एक पावित्र्य वारी, एक भक्तिभावाची वाटचाल. हरी विठ्ठल, श्री विठ्ठल.